मध्यंतरी 12-15 वर्षाची छकुली आली क्लिनिकमध्ये. तिच्या आईच्या तक्रारी तिच्याविषयी होत्या. हिला सारखी सर्दी होते, ही आमचं ऐकत नाही, हिचं अभ्यासात लक्ष लागत नाही, ब्ला ब्ला ब्ला. छकुलीला तपासत असताना मी सहज विचारलं, छकुली पोट साफ होतं ना तुझं? त्याच्यावर छकुली विचार करायला लागली. मग नंतर म्हणाली, हा काकू होतं बहुतेक. आता बहुतेक म्हटल्यावर मी जरा छकुलीला अजून प्रश्न विचारले, छकुली बाळा, म्हणजे तुला सोललेल्या केळासारखी शी होते ना? छकुली म्हणाली, मला नाही माहिती मला शी कशी होते आणि मी शी का बघू? मग छकुलीला ब्रिस्टल स्टूल चार्ट दाखवला आणि तिला सांगितलं, छकुली बाळा मला सांग, ह्या 7 प्रकारापैकी तुला कशी शी होते? छकुली म्हणाली की काकू मी पुढचे 7 दिवस ऑब्झर्व करते आणि मग तुम्हाला भेटून सांगते. अशा अनेक छकुल्या, छकुल्या काय छकुलीचे आई बाबा सुद्धा तुमच्या आसपास असू शकतात. इंग्लंडमधल्या 2 सायंटिस्ट लोकांनी हा ब्रिस्टल स्टूल चार्ट तयार केलेला आहे आणि हा जगात सगळीकडे तुमचं पोट साफ होतंय का नाही होतंय ह्याच्यासाठी वापरला जातो. आपण अंदाजे कॉन्स्टिपेशनचे 3 प्रकार करू शकतो. पहिलं, पॅरालिसिस झालेला आहे, इंटेस्टिनल ऑब्स्ट्रक्शन आहे, याच्यामुळे हे कॉन्स्टिपेशन असू शकतं. तिथे डॉक्टरांचा सल्ला घेणं खूपच जास्त गरजेचं असतं. दुसरा प्रकार, तुम्ही आयर्न सप्लिमेंटवर असाल तरी तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. तिसरा प्रकार, लाईफस्टाईल कॉन्स्टिपेशन, जे सगळ्या जगातल्या सगळ्या लोकांमध्ये खूप कॉमन आहे. आपण आधी पण बोललो की कमोड वापरण्याचं प्रमाण वाढल्यापासून कॉन्स्टिपेशनचं प्रमाणही वाढलंय. कमोड वापरतच असाल तर निदान तुमच्या पायाखाली स्टूल घ्या, जेणेकरून तुमचं शरीर आणि तुमच्या मांड्या याचा अँगल 90 डिग्रीचा 60 डिग्री होईल. लठ्ठपणा, पोटावरची चरबी वाढलेली असणं, डायबिटीस, तसंच स्त्रियांमध्ये पाळी जाण्याच्या वयामध्ये स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन खूप कॉमन आहे. म्हणजे काय, तर आतड्याची हालचालच कमी झालेली असते, म्हणून अशा प्रकारचं कॉन्स्टिपेशन बघायला मिळतं.
व्यायामाचा अभाव असेल तरी कॉन्स्टिपेशन बघायला मिळतं. मग हे कॉन्स्टिपेशन घालवण्यासाठी करायचं काय? तर 4-5 घरगुती गोष्टी असतात ज्या नियमित केलात तर तुमचं कॉन्स्टिपेशन नक्कीच जाईल. आयुर्वेद शास्त्रात आवळा हे एकमेव नित्य सेवनीय फळ खायला सांगितलेलं आहे. म्हणजे आवळा रोज खावा, त्याने कॉन्स्टिपेशन नक्की जातं. रात्री गरम पाण्यात 15-20 काळ्या मनुका भिजवल्या आणि सकाळी मनुकांसकट ते पाणी उकळलं, त्याला तूप जिऱ्याची फोडणी घातली, त्यात सैंधव टाकलं आणि ते सुपासारखं तुम्ही प्यायलात तरी तुमचं पोट साफ होणार आहे. काही जणांना सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफी प्यायल्याशिवाय प्रेशर येत नाही अशी समस्या असते. त्यांनी फक्त मलासनात बसून घोट घोट गरम पाणी प्यायलं तरी सुद्धा त्यांचं पोट साफ व्हायला मदत होत असते. सध्या पेरू हे असं एकमेव फळ उरलं आहे की ज्याच्यावर फवारणी होत नाही. या पेरूत भरपूर फायबर्स असतात, मिनरल्स पण भरपूर असतात. तर पेरू त्याच्यावर थोडं सैंधव मीठ टाकून आवर्जून तुम्ही खाऊ शकतात, त्याने सुद्धा पोट साफ व्हायला मदत होते. कधी कधी बाहेर गेलो, बाहेर काही खाण्यात आलं, स्पेशली तंदूरची रोटी, पिझ्झा, बर्गर, तर फायबर्स पोटात कमी गेलेत हे आपल्याला माहिती आहे. मग तुम्ही घरी आल्यावर रात्री झोपताना 2 चमचे इसबगोल लोण्यातून किंवा कोमट पाण्याबरोबर घेऊ शकतात. दुसऱ्या दिवशी तुमचं पोट नक्की साफ होईल. पोट साफ होण्यासाठीचा अजून एक सोपा उपाय म्हणजे भात शिजवा. शिजत आला की त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घाला, एका गावरान गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यात टाका, सैंधव मीठ टाका, झाकून ठेवा आणि शिजला की तो भात खा, तुमचं पोट नक्की साफ होईल. पण गुलाबी गुलाब जो वास येणारा सुगंधी गुलाब आहे असा गावरान गुलाबच हवा, रानटी गुलाबाने हा उपयोग होणार नाही. बहाव्याच्या शेंगा, जो बहावा ज्याला पिवळी फुलं येतात त्याच्या लांब शेंगा असतात, त्या शेंगेच्या आत अशा गोल चकत्या असतात. त्या शेंगा फोडून त्याच्यातल्या चकत्या गरम पाण्यात कुचकरून गाळून त्याचं अर्धा कप पाणी प्यायलात तरी तुमचं दुसऱ्या दिवशी पोट नक्की साफ होईल. थोडक्यात आपण काय काय सांगितलं, काळ्या मनुकांचं सूप प्या, आवळा नक्की खा, बहाव्याच्या शेंगा त्याचा तुम्ही गरम पाण्यामध्ये कुचकरून गाळून ते पाणी पिऊ शकतात, पेरू खाऊन पोट साफ होणार आहे तुमचं, इसबगोल खाऊनही तुमचं पोट साफ होणार आहे. अशा 5 गोष्टी तुम्ही पोट साफ होण्यासाठी करू शकतात, त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल.